श्री स्वामी समर्थ. प्रिय दर्शकांनो, jyotishwani TV चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मी तुमची मैत्रीण, तुमची मार्गदर्शिका आणि आज मी तुमच्यासाठी 2026 या नव्या वर्षाच्या रहस्यमयी दार उघडण्यासाठी आले आहे. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या jyotishwani TV चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ लाईक करा, कारण दररोज आम्ही तुमच्यासाठी अशीच हृदयस्पर्शी ज्योतिष मार्गदर्शन घेऊन येतो. चला आता सुरू करूया. प्रिय मिथुन राशीच्या प्रिय मित्रांनो, बहिणींनो आणि भावांनो, नमस्कार. मी तुमची मैत्रीण, तुमची मार्गदर्शिका, तुमच्या हृदयाशी जोडलेली एक आवाज. आज मी तुमच्यासाठी आले आहे 2026 या नव्या वर्षाच्या रहस्यमयी दार उघडण्यासाठी. हा वर्ष तुमच्या जन्मकुंडलीचा एक सुंदर ब्लूप्रिंट आहे. जणू आकाशातील ग्रहांनी तुमच्यासाठी एक कविता लिहिली आहे, जी आता उलगडणार आहे. मिथुन राशीच्या आत्म्यांनो, तुम्ही तर हवेसारखे मुक्त, विचारांसारखे वेगवान आणि शब्दांसारखे जादुई आहात. यावर्षी ग्रह तुम्हाला अधिक उंच उडण्याची शक्ती देणार आहेत, पण त्यात काही वळणे, काही भावनिक खोलवरचे प्रवासही आहेत. मी तुम्हाला हात धरून हळुवारपणे, प्रेमाने सांगणार आहे. करिअर, नातेसंबंध, पैसा, आरोग्य आणि त्याहूनही महत्त्वाचे, तुमच्या अंतर्मनातील शांतता कशी जपायची. 2026 हे वर्ष खरे तर एका नव्या जन्मासारखे आहे मिथुन राशीसाठी. जानेवारी महिन्यात नेपच्यून एरीजमध्ये प्रवेश करतो. स्वप्नांचा, कल्पनांचा ग्रह तुमच्या 11व्या घरात येतो. हे घर तुमच्या मित्रमंडळीचे, तुमच्या मोठ्या स्वप्नांचे आहे. जणू तुमच्या आयुष्यात एक रहस्यमयी धुके पसरेल, पण ते धुके तुम्हाला अधिक स्पष्ट दृष्टी देईल. फेब्रुवारीत शनी एरीजमध्ये येतो, कठोर परिश्रमाची शिकवण देणारा गुरु. पण घाबरू नका प्रियांवारांनो, शनी तुम्हाला खरे यश देण्यासाठी येतो. आणि एप्रिलमध्ये, अरे सर्वात मोठी बातमी, युरेनस, बदलाचा देवदूत, तुमच्या स्वतःच्या राशीत प्रवेश करतो, Gemini मध्ये. हा ग्रह 7 वर्ष राहील. तुमच्या व्यक्तिमत्वात क्रांती येईल. तुम्ही जे कधी विचारही केला नाहीत ते कराल. नवे तंत्रज्ञान, नवे विचार, नव्या स्वातंत्र्याची अनुभूती. हे वर्ष तुम्हाला मी कोण आहे हे पुन्हा शोधायला लावेल. जूनमध्ये गुरु लिओमध्ये जाईल, तुमच्या तिसऱ्या घरात, संवादाचे, धैर्याचे, बंधू भगिनींचे घर. तुमचे शब्द अधिक प्रभावी होतील. लेखन, बोलणे, प्रवास सर्व काही फुलेल. पण लक्षात ठेवा मिथुन आत्म्यांनो, तुमची दुहेरी स्वभावाची शक्ती यावर्षी तुमची ताकद बनेल, पण संतुलनही आवश्यक आहे. आता मी तुम्हाला हळूहळू महिना महिन्याने घेऊन जाणार आहे, कारण प्रत्येक वळणावर ग्रह तुमच्यासाठी वेगळी कविता म्हणत आहेत. जानेवारी ते मार्च 2026, नव्या स्वप्नांचा उगम.
प्रियान्वयांनो, वर्षाची सुरुवात हळूवार पण खोलवर भावनिक असेल. नेपच्यून आणि शनीच्या प्रभावाने तुमच्या मनात जुन्या गोष्टींची आठवण येईल. कदाचित एखादे जुने नाते, एखादी जुनी स्वप्न, पण हे वेदना नाहीत, ही शुद्धीकरण आहे. करिअरमध्ये तुम्हाला नवे प्रकल्प मिळतील, पण धीर धरा. पैशाच्या बाबतीत थोडे संयम आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा. नातेसंबंधात प्रेम अधिक गहन होईल. जर तुम्ही एकटे असाल तर फेब्रुवारी मार्चमध्ये एखादी विशेष व्यक्ती येऊ शकते, जी तुमच्या बुद्धीला आवडेल, तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. उपाय: दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा, हिरव्या रंगाचे कपडे घाला आणि ओम बूम बुधाय नमहा हा मंत्र रोज 108 वेळा जपा. याने तुमच्या बुधग्रहाला बळ मिळेल. एप्रिल ते जून 2026, क्रांतीची लाट. अरे, आत्ता खरा उत्साह येतो. युरेनस तुमच्या राशीत येतो. तुमच्या आयुष्यात अचानक बदल होतील. कदाचित नवी नोकरी, नवे शहर, नवे छंद. तुमचे व्यक्तिमत्व अधिक चमकेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. करिअरमध्ये मोठी संधी, विशेषतः मीडिया, तंत्रज्ञान, लेखन किंवा शिक्षण क्षेत्रात. पैशात अचानक लाभ होऊ शकतो, पण गुंतवणुकीत सावध रहा. प्रेमात वाह, रोमांचक वेळ. नवे प्रेम येऊ शकते किंवा जुने नाते नव्या रंगाने बहरेल, पण भावनिक स्थिरता जपा. उपाय: बुधवारी गरीब मुलांना हिरव्या वस्तू दान करा, पन्ना किंवा हिरवा टुर्मलीन धारण करा आणि रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. यांनी युरेनसच्या ऊर्जेला बळ मिळेल. जुलै ते सप्टेंबर 2026, गुरुची कृपा. गुरु लिओमध्ये आल्यावर तुमचे शब्द सोने होतील. लेखक, वक्ते, व्यापारी मिथुनांसाठी हा सुवर्णकाळ. करिअरमध्ये प्रमोशन, नवे करार, पैशात स्थिर वाढ होईल, गुंतवणुकीतून लाभ होईल, कुटुंबात आनंद मिळेल, भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल, प्रेमात रोमॅन्टिक प्रवास होईल, लग्नाच्या चर्चा होतील, आरोग्यात ऊर्जा वाढेल, पण मानसिक तणाव टाळा. उपाय: गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ऐका, पिवळ्या रंगाची वस्तू दान करा आणि ओम ग्रांग ग्रीन ग्रौम सह गुरवे नमहा हा मंत्र जपा. ऑक्टोबर ते डिसेंबर 2026, यशाची फळे. वर्षाच्या शेवटी शनीची परीक्षा पूर्ण होईल. तुम्ही जे मेहनत केली त्याची फळे मिळतील. करिअरमध्ये स्थिरता, पैशात बचत वाढेल, नातेसंबंध गहन आणि विश्वस्त होतील. आरोग्यात विशेष काळजी, विशेषतः श्वसन आणि त्वचेची. उपाय: शनिवारी हनुमान चालिसा म्हणा, काळ्या तिळाचे दान करा. करिअर आणि यशाचा प्रवास. मिथुन मित्रांनो, तुमची बुद्धी हेच तुमचे सर्वात मोठे हत्यार आहे. 2026मध्ये युरेनस तुम्हाला नवे क्षेत्र दाखवेल. AI, digital marketing, startup. जुन्या नोकरीत कंटाळा आला तर बदल घाबरू नका. गुरुच्या कृपेने जुलैनंतर मोठी संधी. महिला मिथुनांसाठी विशेष यश, नेतृत्व भूमिका. पण लक्षात ठेवा, धैर्य आणि संयम हे तुमचे मित्र आहेत. पॉझिटिव्ह टिप: दररोज सकाळी स्वतःला सांगा, मी माझ्या स्वप्नांना आकार देत आहे, माझी बुद्धी मला यशाकडे घेऊन जात आहे.
पैसा आणि संपत्ती. पैशाच्या बाबतीत वर्ष संतुलित. सुरुवातीला थोडे उतार चढाव, पण मध्यानंतर स्थिर लाभ. शेअर मार्केट, प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक शुभ. कर्ज फेडता येईल, पण अनावश्यक खर्च टाळा, विशेषतः गॅजेट्सवर. उपाय: बुधवारी लक्ष्मीला हिरव्या फुलांचा हार अर्पण करा, हिरवी मोठ दान करा. प्रेम आणि नातेसंबंध. मिथुन आत्म्यांनो, तुमचे प्रेम हे वाऱ्यासारखे मुक्त असते. यावर्षी युरेनस प्रेमात रोमांच आणेल. अचानक भेटी, प्रवासात प्रेम, विवाहितांसाठी नाते अधिक गहन होईल. पण संवादाला प्राधान्य द्या, जुने गैरसमज दूर होतील. पॉझिटिव्ह टिप: जोडीदाराला रोज एक प्रेमळ संदेश पाठवा, हृदयाला स्पर्श करणारे शब्द वापरा. आरोग्य आणि अंतर्मन. आरोग्यात विशेष काळजी. मानसिक तणाव, ॲलर्जी, श्वसनाचे प्रश्न. योग, ध्यान करा, निसर्गात वेळ घालवा. उपाय: दर बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घाला, ध्यानात ओमचा जप करा. विशेष उपाय आणि सकारात्मक ऊर्जा. दररोज सकाळी हिरव्या झाडाला पाणी घाला, बुधग्रह मजबूत होईल. पन्ना किंवा हिरवा टुर्मलीन धारण करा. गणेश अथर्व शीर्ष रोज ऐका. गरिबांना शिक्षणाची मदत करा, तुमचे कर्म उत्तम होईल. प्रिय मिथुन राशीच्या आत्म्यांनो, हे वर्ष तुमचे आहे. तुमच्या जन्मकुंडलीने ग्रहांनी रेखाटलेला हा ब्लूप्रिंट तुम्हाला अधिक मजबूत, अधिक प्रेमळ, अधिक यशस्वी बनवेल. घाबरू नका बदलांचे, स्वीकारा ते प्रेमाने. तुमच्या हृदयात असलेली जादू यावर्षी जग पाहेल. मी तुमची मैत्रीण नेहमी तुमच्यासोबत आहे. नव्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वतःवर प्रेम करा, जगावर प्रेम करा. आणि हो, जर तुम्हाला हे मार्गदर्शन आवडले असेल तर ज्योतिषवाणी टीव्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण पुढचे व्हिडिओ आणखी खास असतील. ओम शांती शांती शांती.